एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. नाही पाहिली आमुची सदगुरुनी जात. नाही पाहिली आमुची सदगुरुनी जात. प्रेमानंद हरीशी जोडून दिले हो नात. प्रेमानंद हरीशी जोडून दिले हो नात. प्रेम भक्ती शिकविले प्रेम जगाला देऊया. प्रेम भक्ती शिकविले प्रेम जगाला देऊया. जगाला देऊया सारे हरिगुण गाऊया. जगाला देऊया सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. मनी आदर सत्कार भाव सदा ठेवून. मनी आदर सत्कार भाव सदा ठेवून. करू प्रेमाचा व्यापार हरीचे नाम घेऊन. करू प्रेमाचा व्यापार हरीचे नाम घेऊन. एकमेकाशी संतानो नित्य प्रेमाने वागूया. एकमेकाशी संतानो नित्य प्रेमाने वागूया. प्रेमाने वागूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने वागूया सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया.
एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. दिली गुरुनी शिकवण प्रेमाने बोलण्याची. दिले गुरुनी शिकवण प्रेमाने बोलण्याची. एकमेकांशी सदैव प्रेमाने वागण्याची. एकमेकांशी सदैव प्रेमाने वागण्याची. एकमेकांशी सदैव प्रेमाने वागण्याची. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाचे देण देऊ आम्ही या जगताला. प्रेमाचे देण देऊ आम्ही या जगताला. प्रेमाचाच शृंगार देऊ येथे जीवनाला. प्रेमाचाच शृंगार देऊ येथे जीवनाला. प्रेमाचे देण देऊ आम्ही या जगताला. प्रेमाचाच शृंगार देऊ येथे जीवनाला. प्रेमाचाच शृंगार देऊ येथे जीवनाला. सांगे मंगेश जगाला खरे प्रेमच अर्पूया. सांगे मंगेश जगाला खरे प्रेमच अर्पूया. प्रेमच अर्पूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमच अर्पूया सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. धन्यवाद.